आज रविवार, आज आवर्जून सुट्टी घेतली. बरेच दिवस झालं या महिन्यात रविवारची एक पण सुट्टी नव्हती. उठलोय आत्ता जवळपास साडेआठ वाजत आले. तर चहा वगैरे बनवायचं चालू आहे. उठलोय, ब्रश वगैरे केला. आता या ठिकाणी मॅडम चहा झालाय,
चहा झाला,
पातेलं मांडलेलं आहे चहाचं वरती.
सगळं तसंच राडा पडला.
तर
आज सुट्टी तर मी पण निवांत उठली.
आज सगळी सुट्टीच घेतली आम्ही सगळे. तर चला चहा वगैरे पिऊ आणि आज मस्त निवांत आराम करून नॉनव्हेज वगैरे आता मस्त जेवण वगैरे करायचं.
नॉन व्हेजचा बेत आहे आज. कोंबडी
कोंबडी.
कोंबडी कोंबडी
तर चला चहा वगैरे पिऊ, पोहे नाश्ता वगैरे करू. मग पुढचं नियोजन आहेच काहीतरी.
पोहे पण. चला चला,
चला मॅडम चहा ओतते सध्या कपात. माझ्यासाठी कप आहे, पलीकडे त्यांनी हे घेतलंय ड्रूम छोटंसं,
माझ्यासाठी इथे चहा जास्त बसतो पण
कपापेक्षा मोठं आहे. नियोजन कसं काय, मस्त बटर आणले तर. आणि आता वरती पोहे बनवायचे. तर
आता मी चहा वाटला तुम्ही पोहे बनवा.
पोहे बनवायला कसं बनवायचे पोहे? आता लगेच चहा पिल्याच्या नंतर पोहे बनवू ना.
नको, लगेच खाल्ल्याबरोबर चहा आपल्या बरोबर खायला पाहिजे असतो.
मग चहा लगेच का ओतला मग?
मग हे पण आणि ते पण गरम गरम पोहे
ओतला का चहा मग? त्याच पातेल्यात ठेवला असता तर.
नको ना पण.
अरे पातेल्यात ठेवला असता तर चहा नसतं झालं मग. पातेल्यात पोहे झाले असते तोपर्यंत.
हो पण चहा आणि पोहे सोबतच खायचे असतात ना, त्यामुळं
अरे मग आता पोहे झाले नाही तर मग चहा कसा काय प्यायचा मग आधीच? मग पोहे होस तर चहा थंड होणार नाही का?
नाही होत. एक गोट्याचा प्यायचा आणि पोहे बनवायचे, एक गोट्याचा प्यायचा
मग आता हे पोहे बनवायला अजून दहा मिनिटं लागतील. दहा मिनिटात चहा थंड होणार नाही.
नाही होत. कपात त्याच्यात नाही होत.
चहा जर थंड झाला तर परत गरम करायला लावणार मी.
<laughs> नाही जर झाला तर पोहे मी गरम करायला लावणार परत आणि बनवायला
बघ दहा मिनिटात साहजिक आहे चहा थंड होणार. तर चला बघू पोहे बनवायचे.
नाही होत. तुम्ही बनवा तर
मस्त पोहे, पाव, चहा, चिकनची भाजी.
<laughs> भारी चिकन.
पावसाचं वातावरण नाही, मागच्या रविवारी होतं पावसाचं वातावरण.
पाऊस पाहिजे थोडा, फिरायला गेलो असतो बाहेर, माहिती का? आज सुट्टी होती.
भारी फिरायला गेलो असतो आज आम्ही कुठंतरी.
जायचं का आपण जेवण वगैरे करून याला डोंगरगणला जाऊन येऊ.
कुठं चालतंय बघू काय होतं काय नाही.
डोंगरगण नाही, चांदबीबी मला जाऊ. नॉनव्हेज खातो तर डोंगरगणला नाही जाता यायचं, पण चांदबीबीला जाता येईल.
चालतंय, लवकर आपली ट्रिप निघणार आहे मस्त दोन चार दिवसाची. पावसाचं पावसाच्या हिशोबाने पाच सहाच्या आता सहा तारखेनंतर पाऊस आहे. बघू सहा तारखेनंतर जाऊया कुठंतरी.
बारा तारखेला जाऊ आपण.
हम्म चालतंय.
बारा तारखेला मी तर म्हणते माळशेज घाट किंवा मग भंडारदरा.
हे काय येडीच आहे, दाखवायचं नव्हतं कुठं जायचंय काय, डायरेक्ट धप्पा द्यायचा होता, हे डायरेक्ट बोलून दाखवलं. तर चालतंय, जाऊया, करू चहा वगैरे नाश्ता.
त्याला काय होतं?
तर चला नाश्ता करूया, चहा वगैरे पिऊया आणि मग पुढचं नियोजन पोह्याचं. या ठिकाणी पोहे बनवायचं चालू आहे, पहिलेच पोहे पण. तोपर्यंत आपण चहा नाश्ता करूया. पोहे बनवलेत आता, हम्म, चहा पिऊन घेतला होता मी आधीच, त्यामुळं काय हे झाले नाही विषय काय. पोहे बनवले तर पोहे खातोय. तर चला अं, आंघोळ वगैरे करू आणि चिकन वगैरे आणायला जाऊ. तर आज सुट्टी म्हणलं आराम करावा. तर तुम्ही बघू शकता कपाटावर आले ना, एवढा ढिगारा घातला कपड्याचा. हे कपडे घड्या घालायच्या का, हे कपडे हे कपडे ते का अजून तिकडे आहे ते बाकीचं खालचं पण आवरायचं. अजून इकडे साड्या आहेत, साड्या दाखव ना. तिचा पण कप्पा साड्याचा तो पण आवरायचा आहे. तुम्ही बघू शकता एवढं कपड्याचं का काम सांगितलं मला. आणि काही तर रविवार असा एक दिवस नाही आरामात म्हणून दहा वाजेपर्यंत झोपायचं. अह. पहाटेच पाचला उठवलं, ती मैत्रिणीला तिला सोडायला गेलो स्टँडवर, आलो वापस परत झोपलो, परत सात साडेसातला उठलो आणि आता हे दिलं मागं नाश्ता वगैरे केला. काय कधी व्हायचे कपडे वगैरे करून नॉनव्हेज वगैरे घेऊन आलो. अं, कांदा वगैरे कापून टाकले मी त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. तर आता थोड्या वेळाने भाजी बनवायची, जेवायचं. तर चला जेवण वगैरे करूया. बाहेर चिडचिड झाली जरा, अं, म्हणजे पाऊस झाला जरा. तर पाऊस आला तर बरं होईल, मग फिरायला जायला मज्जा. तर चला जेवण वगैरे करताना डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हो, भाजी वगैरे टाकली आता. अं, हे बघू शकता किराणा आणलाय, बायको भरते किराणा, भाजीवरती टाकली. तर जेवण वगैरे करायचंय. कशी भाजी भाजी कशी केली रे? हा
छान झाली मस्त.
छान झाली मस्त. तर.